गगनबावडा गगनगिरी महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या गगनगडावर गुरुपौर्णिमेचा उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मुंबई, कोकण, कोल्हापूर, सांगली, सातारा, महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणाहून गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला भाविक आले होते.
गुरुपौर्णिमे दिवशी आलेले भाविक गगनगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. काही भाविकांनी आजच्या दिवशी गुरुदक्षिणाही घेतली. अनेक गावच्या भजनी मंडळांनी आपली सेवा अर्पण केली. इथं धार्मिक कार्यक्रमही झाले. गडहिंग्लज येथून प्रत्येक पौर्णिमेला गगनगडावर येऊन आपली सेवा देणारे संतोष राऊत आणि त्यांच्यासोबत येणारे सहकारी सुंदर आवाजात गगनगडाचं वातावरण भक्तिमय केलं. इथं संस्कार, संस्कृती आणि आध्यात्मिक आचरण असा सुंदर योग जुळून आल्याचं पाहायला मिळालं. गगनगडावर येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून विशेष लक्ष देण्यात आलं होतं. गगनगडाचे व्यवस्थापक बापूसाहेब पाटणकर, संजय सिंह पाटणकर, ट्रस्टी रमेश माने, सर्व सेवेकरी हे सेवा अविरत देत आहेत. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून कॅमेरामन तुकाराम कांबळेसह राहुल कांबळे.